आता आता स्टँडिंग आपले खासदार संजय मंडलिक आहेत, तेच कदाचित उमेदवार असतील. आता आता स्टँडिंग आपले खासदार संजय मंडलिक आहेत, तेच कदाचित उमेदवार असतील.
राजेशजी क्षीरसागर आज गडहिंग्लज दौऱ्यावर आहेत. आजच आचारसंहिता लागली. खऱ्या अर्थाने आजच या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. राजेश क्षीरसागर आहेत आपल्यासोबत. आजच आचारसंहिता लागली, लोकसभेची रणधुमाळी खऱ्या अर्थाने चालू झालेली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ लढत आपल्याला होणार असं वाटतं. काय वाटतंय, कोणाला कौल मतदार देतील?
राज्यामध्ये 42च्या वरती जागा घेऊन या ठिकाणी महायुती नंबर 1ला असणार आहे. आपण पाहतो गेल्या काही वर्षामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी राम मंदिर, हिंदुत्व यासह विकासाच्या दृष्टीनं पाऊल टाकलेलं आहे. त्यामुळे मतदारांना चांगलंच माहिती आहे, गेल्या काही वर्षामध्ये ज्यांनी काहीच काम केलं नाही त्यांना मतदान द्यायचं काय, फक्त 10 वर्षात चमत्कार घडवणाऱ्या पंतप्रधानाला या ठिकाणी मतदान द्यायचं हे देशातल्या मतदारांनी ठरवलेलं आहे. त्याचबरोबर राज्यातले मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे विविध क्षेत्रातील प्रश्न घेऊन सातत्यानं न्याय देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे राज्यामध्ये महायुतीचे 42च्या वरती खासदार निवडून येण्याची आम्हाला खात्री आहे. आम्हाला महायुतीचा जो काही उमेदवार मिळेल तो घेऊन आम्ही काम करणार आहोत आणि कोल्हापूर जिल्ह्यातून महायुतीचा उमेदवार निवडून येईल.
संजय दादांना तिकीट मिळेल असं आता आपण बोलला, तर कन्फर्म आहे का? समरजित घाटगेंच्या नावाची देखील चर्चा चालू आहे.
महायुतीचा उमेदवार आम्ही लाखोंच्या मताधिक्यानं विजय करू.
हे कोल्हापूर जिल्ह्याच्या या नागरिकांना, जनतेला, मतदारांना लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय आवाहन करा?
गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहिले देश प्रगतीपथावर जातोय. इंडिया @47 विकसित भारत या पद्धतीनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पावलं टाकलेली आहेत. परदेशामध्ये भारताची इमेज वाढलेली आहे. हिंदुत्वाच्या दृष्टीने देखील राम मंदिर झालेलं आहे, वाराणसी असेल, प्रयागराज असेल, आज कोल्हापुरात अंबाबाई कॉरिडॉर होतोय. या सगळ्या गोष्टी म्हणजे देशातील नागरिकांना जे काही पाहिजे होतं ते आता मिळताना दिसतंय. त्यामुळं निश्चितपणे माझं त्यांना आव्हान आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये NDAच्या देशातील जास्तीत जास्त जागा निवडून द्या. त्या पद्धतीनं कोल्हापुरातील दोन्ही जागा मतदारांनी निवडून द्याव्यात अशी माझी त्यांना विनंती आहे. आपण फक्त आपल्या योजना मतदारांपर्यंत पोहोचवायचे आहेत आणि आपला उमेदवार जो काही जाहीर होईल. आता आता स्टँडिंग आपले खासदार संजय मंडलिक आहेत, तेच कदाचित उमेदवार असतील. आता मी ते डायरेक्ट बोलणं उचित नाही, पण आपल्याला जो काही खासदारकीचा उमेदवार असेल त्यासाठी आपण लोकांपर्यंत हे सर्व पोहोचवायचं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे.